रस्त्याच्या इकडे कामं चालू झाले तिकडे बघा, पूर्ण रस्ता खूप खूप खराब आहे इकडे बघा. मुंबई गोवा हायवेला आपली राईड चालू झालेले आहे. सर्वीकडे लक्ष ठेवायला लागतं, इकडे तिकडे इकडे तिकडे, समोर पण पाठीकडे पण. बघा रस्ता कसा इथे. तड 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 तड. नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे Me kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी फायनली आज मी निघालेलो आहे शिमगा उत्सवासाठी गावी कोकणामध्ये. तर माझ्या बाईकने निघालेलो आहे आणि त्याचबरोबर आपण बाईकने जातेवेळी आपल्या मुंबई गोवा हायवे म्हणजे एन एच सिक्स्टी सिक्स या मुंबई गोवा हायवेची आपण कंडिशन काय ते जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी, आपल्या ह्या प्रवासाला इथून सुरुवात करूया आपण. प्रवास करण्याच्या अगोदर गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आपला प्रवास इथून चालू झालेला आहे आणि दुपारचे वाजलेले तीन वाजलेले आहेत. आम्ही तीन वाजता निघालेलो आहोत गावी जायला. तिचा बैल बघा पुढे आपल्याला पाहायला भेटला इकडे मस्त असा. आणि आपण आता उन्हाच्या कडाड्यामधून निघालेलो आहे. दुपारचे असे तीन वाजलेले आहेत. जाम ऊन थोडाफार लागेल आपल्याला एक तास असं. या आपला गावातला आमचा रस्ता आहे असा. थोडा गाडीमध्ये पेट्रोल पण टाकायचं आहे. एक अडीचशे किलोमीटर असा आपल्याला लांब आपला असा गाठायचा आहे आपल्याला. हो, नेरळ या रोडला आपण आहोत सध्या आता आपण. बदलापूर नेरळ रोड खूप छान आहे असं मस्त, पण मध्ये मध्ये गतिरोधक आहेत, तेवढंच फक्त प्रॉब्लेम आहेत. नाही तर मस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहेत आपल्याला पाहायला भेटणार आहेत. खरवईला नाक्यावर आलं, खरवईच्या नाक्यावर आमच्याकडचा बदलापूरचा खरवई नाका. थोडा गाडीमध्ये पेट्रोल टाकायचा आहे. गाडीची टँकी जरा फुल असली की काय टेन्शन नाही गाडी चालवायला वाटत. आपल्या राईट साईडला तिथे पेट्रोल पंप आहे, सी एन जी पण आहे. आपण इथूनच टाकतो पेट्रोल. आता पेट्रोलचा दर पण काय किती आहे बघूया. एकच पंप चालू आहे का? आहे का नाही चालू? हाय हाय चालू आहे. आपल्याला टंकी फुल करायची. एकशे एकशे चार आहेत ना? किती मावतो तरी एका टाके? पंधरा लिटर किती?
असेल पंधरा लिटरची टाकी, बारा तेरा चौदाच्या अर्धा लिटरच बसेल.
वाफ कशी दिसते बघा नाही. रस्त्याचं काम म्हणजे बऱ्यापैकी झालेलं दिसतंय आपल्याला इकडे मस्त. गणपतीमध्ये ना हे रस्ते ना दोन वर्ष झाले पूर्ण काम याचं रखडलं होतं असं. फायनली आता पूर्ण मस्त झालेलं आहे रस्ता असा, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड. वांगणीपर्यंत हा रस्ता खराब होता. वांगणी पुढे आता बघूया कसं आपल्याला पुढे पाहायला भेटतंय ते. आता राईट साईडला रस्त्याचे काम अजून होतात इकडे, बाकी अजून वांगणीच्या पुढे थोडाफार एक साईडचं झालं रस्ता. आणि इकडे ते कॉन्क्रीट अजून टाकण्याचं काम चालू आहे.
बघा ब्रिजची पण कामं व्हायला पाहिजे होती नवीन असे ब्रिज, पण ब्रिज असे नाहीत, ते जुनेच आहेत ब्रिज, फक्त डांबर टाकले त्याच्यावरती अशी. हा बघा हा रस्ता बघा, गणपतीमध्ये लय खराब असायचा हा रस्ता, सध्या थोडीशी प्रगती आहे पंचवीस टक्के तरी अशी. रस्ता संपल्यानंतर मस्त वेग आपल्याला डांबरीकरण रस्ता पाहायला भेटतोय. ते मध्ये मध्ये फक्त गतिरोधक आहेत, नाही तर रस्ता बघाल तर एक नंबर असे आहेत. म्हणजे मध्येच खड्डे आता लोक कुठेच पाहायला भेटणार नसते, एक सुद्धा खड्डे नाही. गाडी पा पळवायला एवढी मजा येते ना, ऐंशी नव्वदच्या स्पीडला अशी जाते गाडी. आणि ऊन पण असा कडाक्याचा ऊन आहे, जबरदस्त ऊन लागतंय ना असं, गॉगल घाला हेल्मेट घाला तरी पण ते ऊन लागायचं ते लागतंच. आणि या रस्त्याला एवढ्या गाड्या पण नसतात. या पोहोचलो माथेरानला पोहोचलो आहोत, हुतात्मा वीरबाई कोतवाल प्रवेशद्वारे. राईट साईडला आपल्याला माथेरानला आपण जाऊ शकतो. आणि कर्जत आहे ते चौदा किलोमीटर अजून लांब आहे आपल्या इथून. पावणे चार वाजलेत, चाललं हळूहळू आपण. रोड चांगले असल्यामुळे काय वाटत नाही एवढा, धूळबीळ असले ना तर मग लय प्रॉब्लेम होता असं. सुंदर रस्ते असे डांबरीकरण आपल्याला पाहायला भेटत आहेत. कर्जतला पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला राईट मारून आपल्याला जायचं आहे, खोपोली मार्गे जायचं आहे आता आपल्याला. एक तास लागला आपल्याला बदलापूरवरून कर्जतला यायला. हा हे कर्जतचा नाका, चार रस्ते बरोबर एका ठिकाणी जुळत आहेत. आणि इकडे सर्व चहाची दुकानं तोडून टाकली सर्व अशी. इकडे चहाची दुकानं खूप होती अशी, नाश्त्याची दुकानं पण खूप होती इकडे. लेफ्ट साईडला होते ना खूप सारी दुकानं होती तिकडे. रस्ता मोठा करताय त्याच्यामुळे रुंदीकरणाचं काम, त्याच्यामुळे सर्व स्टॉलची दुकानं सोडून टाकली. आपल्याला खोपोली मार्गे जायचं आहे आणि स्ट्रेट जातो ते पनवेल मार्गे तुम्ही इकडे येऊ शकता. पनवेल मार्गे तुम्ही खोपोली पण जाऊ शकता. बघा मस्तपैकी आपल्याला लेफ्ट मारून आपण चाललोय श्री स्वामी समर्थ मठ पळसदरीला आहे. पुणे पुण्याला रोड पण जातो इथून. पुण्याला एकशे चार किलोमीटर, लोणावळा आहे ते एकतीस किलोमीटर, खोपोली आहे ते सतरा किलोमीटर आणि पळसदरी फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. रस्त्याची अवस्था बघा किती जाम खराब करून टाकले रस्ता ना. मला वाटते सर्व कचरा इकडे तर मुंबईचा कचरा वाटतं इकडे टाकतात वाटतं सर्व. किती घाण पडले या रस्त्याला, सर्व बेकार घाण आहे. साईडला आपल्याला पळसदरीचा स्वामी समर्थांचा मठ पाहायला भेटतो, श्री स्वामी समर्थ. एक दोन मिनिटाच्या अंतरावरती तो मठ आहे, मस्त छान असा. चला पुढे निघूया आपण आता खोपोलीच्या मार्गे. पळसदरीचे थोडे पार्टी आहेत, पण ह्या पळसदरीचे त्या हे रस्ते आहेत ना, हा ज्या मोठे मोठे खड्डे आहेत त्याच्यामध्ये पॅच टाकून तरी हे खड्डे व्हायला पाहिजे होते, पण रस्त्याचं काम व्हायला पाहिजे होता. पावसाळ्याचे तर जाम मोठे मोठे खड्डे उक हे होतात, उकरतात ना असे. हे बघा ते पुढे पण आहे, एक अर्धा किलोमीटरचा असा रस्ता ना लय जाम खराब आहे ते.
बदलापूर कर्जत रोड संपल्यानंतर आपल्याला हा रोड पाहायला भेटतोय, तो old old Pune express highway आपल्याला पाहायला भेटतोय. मस्त छान असा रोड आपल्याला पाहायला भेटतोय. रस्त्याच्या इकडे कामं चालू झाले तिकडे बघा, पूर्ण रस्ता खूप खूप खराब आहे इकडे. तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होते वाटते इकडे. भाई वासरू बघा मध्ये कसा येतो, आपला ऐंशी नव्वदचा स्पीड असेल ना तर कंट्रोल नाही गाडी होणार, म्हणून वस्ती विस्तीमधून ना गाडी खूप स्लो चालवायला लागते अशी. मध्ये लहान वासरू आला असं. पालीमध्ये आता थोड्याच वेळात आपण पोहोचू पाली. पालीमध्ये सामसूम रोड मस्त छान वाटते आणि हवा पण मस्त सुटली अशी ना संध्याकाळची. मला जाम रस्ता आवडतो. पालीच्या जरा पाठीकडे आपण आहोत आणि मस्त ना घाटाघाटाचा असा रस्ता आपल्याला पाहायला भेटतो ना. रोड मस्त असा डांबरीकरण रोड आहे आणि दोन्ही साईडला झाडं असे पाहायला भेटतात. पावसाचा एक नंबर सीन येतो दिसतो आपल्याला पाहायला एक. आणि इथून गाडी पळवायला पण जाम मजा येते अशी. ओव्हरटेकला प्रॉब्लेम होतो पण लय. रस्ता बघा जबरदस्त. आता सध्या म्हणजे उन्हाळा चालू असल्यामुळे आपले झाडं असे म्हणजे झाडावरती पाण्या बिण्या दिसत नाहीत, पण पावसाचा बघाल ना तुम्ही धंदा आहे एक नंबर सीन वाटतं असा. आपल्याला डायरेक्टली आता कुठे आपल्याला होल्ड घ्यायचं आहे का पालीला चहा बी पियाचं आहे. डायरेक्टली नॉनस्टॉप हॉल पण आलेलो आहोत. ट्राफिक झाले परलीला. सुकी मच्छी बघा कसली दिसते, जबरदस्त सुकी मच्छी दिसते इकडे. अरे जाऊ द्या, गाडी का थांबली आहे. फायनली म्हणजे आपण आता पालीला येऊन पोहोचलेलो आहोत इथे. तुम्ही ना इथून ह्या साईडने लेफ्ट साईडने तुम्ही निजामपूर मार्गे तुम्ही मानगावला बाहेर पडू शकता. रोड चांगली कंडिशन आहे, पण आमची आता संध्याकाळची वेळ आहे म्हणून आम्ही काय जात नाही तिकडून. रो रोड पण सामसूम असतो ना तिकडून, गावागावातून रोड असतो ना. संध्याकाळची वेळ पण आहे आता, म्हणून आम्ही तिकडचा रस्ता टा टाळलेला आहे. आता मुंबई गोवा हायवेला थोड्याच वेळात आपली राईड चालू होईल. बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं मंदिर आपल्याला पाहायला भेटेल इकडे लेफ्ट साईडला, छान असं मंदिर आहे. तिथून तुम्ही पाली मार्गे तुम्ही पाली निजामपूर मानगाव असा रूट तुम्ही directly N H sixty six म्हणजे मुंबई गोवा हायवेला बाहेर पडू शकता. फायनली आपण आता वाकणला येऊन पोहोचलो. चहा जरा पिऊ येते, नाश्ता करूया. पहिला होल्ड आहे आपला, त्यानंतर आपला मुंबई गोवा हायवेची आपल्याला अपडेट आपल्याला पुढे जाणून भेटेल. पुढे आहे तो मुंबई गोवा हायवे. बघूया कुठे चहा प्यायची मस्त अशी. हॉटेलमध्ये आपण चहा आणि नाश्ता जरा काहीतरी करूया. बघूया काय नाश्ता आहे. काय बटाटा भजी आहे का हो? गरम नाही ना मग? अच्छा गरम करून देता मग. एक प्लेट एक प्लेट द्या. चला मस्तपैकी नाश्ता करतो इथे. चला म्हणजे फ्रेश झालेलं आहे मस्तपैकी. वाकणला आपण आलेलो आहोत आणि नाश्ता करतो इथे. भजीपाव मस्त गरमागरम मागवले त्यांच्याकडे.
ठीक आहे, आणि चहा प्यायचे आणि पुन्हा एकदा आपल्या मुंबई गोवा हायवेला राईड चालू करायचे. या म्हणजे नाश्ता कराय मस्त असा नाश्ता मस्त करून झालेला. वाकणला आपण आलेलो आहोत आणि खऱ्या अर्थाने आपली आता ही राईड चालू होणार आहे. या आपल्याला पा इथे रोड पाहायला भेटतोय ना N H sixty six म्हणजे मुंबई गोवा हायवे आपल्याला पाहायला भेटतोय. तर ठीक आहे, ही अशी आपली राईड चालू होणार आहे. सहा वाजले संध्याकाळचे. कसा टाईम गेला निघून ते समजलंच नाही. दोन दोन तास लागले ना, दोन अडीच तास लागले आम्हाला तिकडून बदलापूरून यायला. बघा मुंबई गोवा हायवेला आपली राईड चालू झालेली आहे आणि आपल्याला इकडून आपण ना राईट साईडला आपण अलिबागला जाऊ शकतो. बघा हा रोड आहे इकडे वाकणच्या इथं, वाकण नंतर हे बघा वाकणच्या इकडे आपण वाकणमध्येच आहोत आणि मस्त रोड वाकणमधले छान बनवले तिथे. हा मध्ये गणपतीमध्ये तर मध्ये ना हा पॅच लय खराब होता असा. सुंदर मस्त रोड बनवले आहे, आज पळवायला भारी पडेल. इकडे एक लेनचं काम झालेलं आहे, एका लेनचं अजून काम बाकी आहे. इकडे बघा अजून लेबर आहेत, चार पाच जण असतात मध्ये मध्ये. हे बघा याचं बघा किती काम बाकी आहे, अजून खूप सारं काम बाकी आहे. लेबर जास्त कोण दिसत पण नाही तिथे. फक्त शिमगा आणि गणपती आलं की आपल्या रस्त्याचं काम चालू असं झालेलं दिसतं फक्त, नाही तर सर्व कामच असं मला वाटतं बंद असतं. हा एक पॅच पूर्ण बाकी आहे थोडासा असं, मग रस्ता कुठून कुठे जातो समजत पण नाही. इकडून या रस्त्याला मिळतो, तिकडून त्या रस्त्याला मिळतो, काही समजत नाही कधी कधी. रात्रीचा तर लय प्रॉब्लेम होत असेल असे. नाहीतर ब्रिजची बिजची कामं मस्त फायनली झाली अशी. बघा आपण ब्रिज मस्तपैकी असं म्हणून झालेलं आहे. कोकण रेल्वेचे आपल्याला ट्रॅक पाहायला भेटते, वरून ट्रे ट्रेन जात असते अशी मस्त छान अशी कोकण रेल्वे, त्याचा ब्रिज पाहायला भेटते मस्त. कोकण रेल्वेवरून गेली असते ना लय भारी वाटलं असतं असं. हे बघा इकडे तर रस्त्याची कामच पूर्णपैकी बाकी आहे तशी. मध्ये मध्ये फुल मस्तपैकी झालेत रस्ते असे, पण आधी मध्ये आहेत ना रस्त्याचा नामोनिशानच नाही काय. सिटीमध्ये तरी व्हायला पाहिजे होते साईडने अशी. अरे भाई कुठून कुठे रस्ते जातात समजत नाही, या गाड्या कुठे जातात बाकीच्या गाड्या कुठे जातात काय समजतच नाही. कुठून कुठे रस्ते जोडलेत ना कधी कधी असे वाटतात. <laughs> तिकडून पण गाड्या येतात आईच्या, कुठून कुठे कशा गाड्या चालवायच्या. <laughs> सर्वीकडे लक्ष ठेवायला लागतं, इकडं तिकडे इकडं तिकडे, समोर पण पाठीकडे पण. बघा समोर बघा ना रस्त्याची अवस्था लय बेकार आहे इथे बघा. अरे धुरला जाम धुरला आहे. आ हा बघा रस्ता कसा इथे.
धड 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 धड. मध्ये मध्ये कुठे रस्ते जॉईन झालेत ना ते समजत नाही इकडे. इंदापूरला आपण आलो आणि लेफ्ट साईडला इंदापूरचा बस डेपो आपल्याला पाहायला भेटतोय. आणि विक्रम बघा आपले चालू झाले दिसते, म्हणजे पाहायला भेटलेत आपले. एस टी बाहेर येते इकडून इंदापूरच्या डेपोमधून. आणि ही आहे इंदापूरची सिटी आपल्याला, म्हणजे बाजारपेठ पाहायला भेटते आपल्याला. इंदापूर आणि माणगाव या सिटीमध्ये ना म्हणजे ट्रॅफिक म्हणजे होत असते, सण असू द्या किंवा असं असू द्या, काही पण असू द्या, ते दर टायमाला ती म्हणजे दर दिवशी होतच असते. इकडे तळा आहे ते चौदा किलोमीटर, माणगाव अजून नऊ किलोमीटर आपल्याला पाहायला भेटते आहे. अरे जरा सावकाश काढ. हा सर कुठं जायचं कुठं? इंदापूरच्या पुढे आपल्याला ट्रॅफिक कशी म्हणजे सिंगल रोडच आपल्याला पाहायला भेटते असं, आणि ट्रॅफिक आपल्याला झालेली पाहायला भेटते. इंदापूरच्या जरा पुढे आलो आणि भली मोठी आपल्याला ट्रॅफिक पाहायला भेटते, दोन ते तीन किलोमीटर झाली एवढी मोठी ट्रॅफिक आहे ना अशी की मानगावपर्यंत मला वाटतं अशी एवढी ट्रॅफिक आहे. तर केवढी संध्याकाळचा टायमिंग आहे आणि बघा ट्रॅफिक बघा, जबरदस्त ट्रॅफिक आपल्याला पाहायला भेटते. हे बघा कुठून कुठून घुसवतात यार, आमच्या पण प्रॉब्लेम करायला नाही येते वेळी. बेकार ट्रॅफिक, बेकार ट्रॅफिक आहे. आता का अर्धा तास हालायला जागा नको मला वाटतं, ट्रॅफिक काय लवकर खाली होणार नाही, इथपर्यंत ट्रॅफिक आहे बघा. आता येतात हळूहळू गाड्या, पाठी काही उभ्या राहत आहेत. आणि इकडे ते इंदापूरचं रेल्वे स्टेशन आहे इकडे या साईडला, लेफ्ट साईडला. फायनली माणगावमध्ये आपण आलेलो आहोत. आणि आपल्या लेफ्ट साईडला निजामपूर मार्गे तुम्ही मागाशी बोलल्याप्रमाणे ना पाली मार्गे तुम्ही येत असाल तर इथून बाहेर पडाल तुम्ही इकडे निजामपूर मार्गे माणगावला इकडे बाहेर पडाल. आणि आपल्याला राईट साईडला इथे माणगावचा डेपो पाहायला भेटतो. हा बघा S T depot, S T येते आतमधून. आणि इथे पण म्हटल्याप्रमाणे ही ट्रॅफिक इथे होतच असते माणगाव आणि इंदापूरमध्ये. जोपर्यंत मोठे रस्ते होत नाही तोपर्यंत इथे ट्रॅफिक हलणारच नाही. मध्येच त्याच्यामध्ये गाई गुरं पण असतात, हे बघा इथे गाई गुरं पण आहेत इकडे. हे बघा ट्रॅफिक बघा, इकडून कोकणाकडून गाड्या मुंबईच्या दिशेने जातात, त्याची ट्रॅफिक बघा केवढी भयानक अशी आपल्याला पाहायला भेटते. जाम मोठी ट्रॅफिक आहे तिथे, किती पण ट्रॅफिकवाले लावा तरी पण ही ट्रॅफिक होणार ती होणारच. रस्ता शॉर्ट असल्यामुळे तिथे परत रहदारी, तो रहदारीचा रस्ता आहे. त्याला पाहायला भेटते स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार पाहायला भेटतो आपल्याला लेफ्ट साईडला. कोकणात जाते वेळी आपल्याला मस्त वेगवेगळे आपल्या रायगड आपल्या राईट साईड आपल्या लेफ्ट साईडला सॉरी मस्त छान कमानी बनवली. दोन मावळे दाखवले वरती अशाने आपले छत्रपती शिवाजी महाराज.
चला जाऊया पुढे आपण. पुन्हा एकदा तो कमानी मला बघायची होती, छान मस्त बनवले एकदम. बघा मध्ये मध्ये कशी माणसं चेंज होतात तसा रस्ता पण आपला चेंज होतो. कधी सिमेंट ब्लॉकच्या ह्याच्यामध्ये असतं तर कधी डांबरी रोड. हा बघा हा आता ब्लॉकमध्ये आलेला आहे, तेवढा दिसणार नाही रे. बघा इकडे पण काम अजून खूप बाकी आहेत असं, ब्रिजचं पण काम खूप बाकी बाकी आहे असं. मला मग माती टाकून ठेवलेलं आहे बघ असं, खडी बिडी टाकायचं खूप काम बाकी इकडे. कधीपासून हा काम रखडला एवढा ना, बापरे, ह्याला तर खूप दिवस महिने वर्ष झाले. तेव्हा इथे सिमेंटचे ब्लॉक आहेत आपल्याला. आणि या रस्त्याला ना आकार आणि उकार पण नाही असा, काय लेंथमध्ये पण नाही का असा, हा वर खाली वर खाली नुसता असा आहे. आणि मध्येच ते खड्डे आहेत ना असे, डांबरीकरण तरी करायचं आहे. हे ब्लॉक काढले असते तर बरं झालं असतं. एका लेंथ नाही म्हणजे एका ह्याच्यामध्ये नाही असं ब प्लेन तर प्लेन असा रस्ता आहे बाबा, मध्येच तर गतिरोधक दिला असा एक बाग इथे. काय वाटतं मुंबई गोवा हायवे लय पुढे हा कंडिशन बेकार आहे इकडे रोडची, या मानगावच्या पुढे. बघा ब्रिजचं काम आहे ना आपल्या लेफ्ट साईडचा कधीपासून होतोय, मलमा बिलमा टाकून ठेवलंय पण खडी अजून टाक पडली नाही त्याच्यावरती. येणाऱ्या गाड्या पण त्याच रोडने, जाणाऱ्या गाड्या पण त्याच रोडने अशा आहेत. गाड्या बघा स्पीडने कशा जात आहेत, खतरनाक जात आहेत, खतरनाक. बाईकवाल्यांचं रात्रीचं जजमेंट नसते तेवढी, आणि त्यांच्या गाडीला आपल्या उजेड पण नसतं तेवढं, कुठे खड्डा कुठे काय कुठे समजणार नाही तेवढं, असं समजत नसतं असं एवढं. महाडमध्ये आपण आलेलो आहोत, महाडमध्ये ना ते जे पोल बसवले ना त्यांना लाईटीच नाही, एक पण लाईट अशा वर नुसतं खांब उभे करून ठेवलेले आहेत फक्त असे. मस्त हा रोड बनवला होता पण लाईट लावली असतं ना मस्त झाला असता मुंबईसारखा. जी राईड रात्रीची करायची म्हणजे ते खतरनाक असतं असं, आणि ते पण मुंबई गोवा हायवेला. फर्स्ट टाइम माझी राईड आहे पहिल्यांदाच अशी रात्रीची, खतरनाक खतरनाक. रोड एक नंबर मस्त बनवलेत, पण अनुभव नसतो आपल्याला या रोडचा कधीतरी असा कुठला खड्डा कधी काय येईल काय सांगू शकत नाही, कुठे खड्डा मोठा असेल. पुढून पण गाडी येते बघा, असं ना लय गाव असं बाचकायला होतं ना असं एवढं काय. आणि पुढे आहे ते आपल्याला आंबेत, आंबेत आणि आंबेत आपल्याला लेफ्ट साईडने आपण जाऊ शकतो. रत्नागिरी, पणजी बोर्ड पुढे आपल्याला पाहायला भेटेल. कसले चमकतायत बघा कसले.
महाडच्या आपण टोल नाक्यापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत इथे. पुढे आपले चालले, अरे बापरे जबरदस्त गेला रायडर. आणि पुढे आपली परी झाली, लाल परी. टोल नाका आता कधी ओपन करतात काय माहिती, काम पूर्ण झाल्यावरतीच करतील. सध्या त्यावेळी म्हणजे बंदच आहे ते टोल नाके. वसुली सुरुवात होईलच एक दोन वर्षातच. पोलादपूरला, पोलादपूरच्या ब्रिजच्या खालतून चाललो आपण. आणि आपल्याला जर महाबळेश्वर तुम्ही जात असाल प्रतापगड, तर लेफ्ट साईडने तुम्ही जाऊ शकता. आपल्याला पाहायला भेटतोय तर कशेडी टनल मस्तपैकी दोन्ही लेन चालू केलेले आहेत शिमगा उत्सवासाठी का फक्त खास. वा, मस्त फिनिशिंग करून झाले, पण लाईट लावल्या नाहीत अजून. जबरदस्त, हा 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 थंड वाटायला लागलंय मस्त असं. आवाज पण काय घुमतोय बघा ना, कसलं फिनिशिंग केले, जबरदस्त वाटतंय, जबरदस्त जबरदस्त. म्हणजे आपल्या गावी आपण आलो आणि आपल्याला लेफ्ट घ्यायचं इथून भरणे नाका. इथून आपला आठ ते नऊ किलोमीटर आपला गाव आहे इथून पुढे आहे. पुढे आहे तर साई रिसॉर्ट. जास्त काय प्रवास आपल्याला दाखवता आला नाही या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे रात्र पण झाली होती. फायनली मंडळी आपण हा प्रवासाचा व्हिडिओ नाही इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मंडळी ना बाय, धन्यवाद.